आज देगलूर येथे एक प्रशस्त आणि सर्व सोयीसुविधायुक्त असलेली जिया फिटनेस क्लबचं ओपनिंग झालेली आहे आणि आपण यासाठी उपस्थित झालात, काय सांगताल सर?
आज आपल्या देगलूर शहरामध्ये जिया फिटनेस ॲण्ड हेल्थ क्लब या जिमचं या ठिकाणी ओपनिंग या ठिकाणी झालेलं आहे. निश्चितच आज देगलूरमध्ये मोठ्या संख्येने तरुण वर्ग राहतो आणि त्या तरुणांसाठी कसरत करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी सुसज्ज आणि सगळे इक्विपमेंट असलेली जिम ही अत्यावश्यक होती आणि निश्चितच आज जिया फिटनेस आणि हेल्थ क्लबच्या माध्यमातून आज देगलूरच्या तरुणांना एक चांगली संधी त्यांचं शरीर हे जपण्याकरता निश्चितपणे त्या ठिकाणी होऊ शकतं आणि एक चांगलं पाऊल हे उद्योजक म्हणून या ठिकाणी हे तरुण वर्गाने आणि आमच्या तरुण सहकार्याने हे उचललेले निश्चितपणे या ठिकाणी आपल्याला पाहण्यास मिळतं. माझ्या आणि आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी त्यांच्या या नवीन व्यवसायास आणि तरुणांना पुढे शरीर हे योग्य पद्धतीने त्यांना त्याचा व्यायाम होण्यासाठी माझ्या या ठिकाणी शुभेच्छा मी या ठिकाणी देतो. धन्यवाद.
आज देगलूरमध्ये पहिल्यांदाच आपण अत्यंत चांगले सुविधायुक्त असलेली आपण जिमची ओपनिंग केलेली आहे जिया फिटनेस क्लबच्या माध्यमातून, तर काय प्रतिक्रिया द्या?
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. आज जिया फिटनेस हेल्थ क्लब का जो ग्रैंड ओपनिंग हुआ है, इसमें लेडीज़ की भी सुविधा है. 11 से 4 बजे तक, मॉर्निंग 11 से दोपहर के 4 बजे तक सुविधा है लेडीज़ की, पर्सनल लेडीज़ की सुविधा है और एडमिशन ओपन हो गए हैं. और जेंट्स का अलग है, जेंट्स से morning 5 AM to 10 AM और इवनिंग 5 PM to 10 PM तक है. आप मेरे पास आकर एडमिशन ले सकते हैं.
अभी कुछ 26 तारीख के लिए कुछ ऑफर्स रखे हैं, इसके बारे में क्या कहेंगे?
हाँ, आज 24 से लेकर 26 तारीख तक मेरे ओपनिंग और रिपब्लिक डे के ऑफर पे 25% का डिस्काउंट है. आप आके मेरे पास एडमिशन कर सकते हैं डिस्काउंट.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. जिया क्लब की ओपनिंग हुई है. मेरी रिक्वेस्ट है, गुजारिश है पूरे लोगों से कि ज़्यादा से ज़्यादा जिया क्लब में एडमिशन लीजिए और अपने सेहत का ख्याल रखिए. और.